नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुमच्यासाठी एक नवीन भरतीची अपडेट घेऊन आलेलो आहे. तर ही भरती आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत नवीन अठ्ठ्याण्णव रिक्त पदांसाठी भरती सुरू झालेली आहे मित्रांनो. तर ही भरती एन एच एम भरती दोन हजार पंचवीस या नावाने ओळखली जाते. तर या भरतीची आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जिल्ह्यात जिल्ह्यांसाठी पदभरती प्रक्रिया खालील तक्त्यांमध्ये दर्शविलेल्याप्रमाणे रिक्त पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. तरी आरोग्य विभागात नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी तयार झालेली आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर के जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात जिल्हा आय आरोग्य अधिकारी निवड व निवड समिती, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषदद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी खाली दिलेली जाहिरात अर्ज करण्यापूर्वी काळजीपूर्वक वाचावी. पी डी एफ जाहिरात व अधिक माहिती खाली पहा. भरती विभाग, जिल्हा आरोग्य अधिकारी व निवड समिती, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा परिषदद्वारे ही भरती जाहिरात ही जाहि जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरती प्रकार, आरोग्य विभागात नोकरी करण्यासाठी चांगली संधी. तर एकूण पदे आहेत अठ्ठ्याण्णव. शैक्षणिक पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. मासिक मानधन वेतन अठरा हजार ते पंच्याहत्तर हजार रुपये निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना दिले जाईल. तर अजून स सखोल माहिती जाणून घेऊयात आपण. तर अर्ज करण्याची पद्धती ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहेत. निवड प्रक्रिया मुलाखतद्वारे निवड केली जाणार आहे. म्हणजे बघा मित्रांनो, ही जी भरती आहे ही ऑफलाईन पद्धतीने केली जाणार आहे. तर भरती कालावधी आहे, नमूद केलेले पदे अकरा महिने एकोणतीस दिवस किंवा त्यापेक्षा कालावधी त्यापेक्षा कमी कालावधीसाठी. पदाचे नाव स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, भ्रूणतज्ञ, radiologist, physi physician consultant medicine, E N T surgeon, मानसोपचार तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक, वैद्यकीय अधिकारी, आयुष यू जी, वैद्यकीय अधिकारी, B A M S, R B S K, वैद्यकीय अधिकारी, रुग्णालय व्यवस्थापक, D I D E I S व्यवस्थापक, सी पी एच सी सल्लागार, अभियंता, biomedical biologist, nurse, staff nurse महिला, कनिष्ठ अभियंता, civil programme assistant, statis statistics accountant, block community mobiliser इत्यादी इत्यादी पदे आवश्यक आहेत.
म्हणजे या विषयामध्ये डिग्री आवश्यक आहे. तर इतर पात्रता: स्त्रीरोगतज्ञासाठी M D, M S, gynae, D G O, D N B. बालरोग तज्ज्ञासाठी M D paed, P C H, D M D. भ्रूणतज्ज्ञसाठी M D भ्रूणतज्ज्ञ, D A D N B. रेडिओलॉजिस्टसाठी M D radiology, D M R D आणि फिजिशियनसाठी क्वालिफिकेशन आहे consultant medicine, M D medicine, D N B. मानसोपचार तज्ज्ञसाठी एम डी मानसोपचार, D P M, D N B, D N B इत्यादी याच्या याच्यामधनं पदवी हवी आहे. तर मानसोपचार तज्ज्ञसाठी एम डी मानसोपचार, A D M A, D N B, D N B आणि वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस. तर जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक M P H, M A, M H A, M B A, आरोग्य विभाग. तर वैद्यकीय अधिकारी B A M S. हॉस तर हॉस्पिटल मॅनेजर याच्यासाठी आरोग्य विषयात M M M P H, M H, M B A असलेले कोणते कोणतेही वैद्यकीय पदवीधर. D E I C manager, D M P H, M H A, M B A health care असलेले कोणतेही वैद्यकीय पदवीधर. संबंधित आ आयोग प्रायोगिक अनुभवासह. सी पी एच सी सल्लागार, M M P H, M H A, M B A health care असलेले कोणतेही वैद्यकीय पदवीधर पात्र आहे. तर संबंधित प्रोग्रॅमॅटिक अनुभवासह असावेत. तर अभियंता बायोमेडिकल बायोमेडिकल अभि अभियांत्रिकीमध्ये पदवीधर. ऑडिओलॉजिस्टसाठी ऑडिओलॉजीमध्ये पदवी हवी आहे. स्टाफ नर्स महिला, जी एन एम. कनिष्ठ अभियंता civil civil B E civil, diploma civil. Programme assistant statistics statistics मराठीसह कोणतेही पदवीधर, तीस इंग्रजी प्रश्न इंग्रजी थर्टी इंग्रजी फोर्टी. अकाउंटंटसाठी टॅली मराठीसह बी कॉम तीस इंग्रजी चाळीस. तर ब्लॉक कम्युनिटी मोबिलायझर टाय याच्यासाठी टायपिंग कौशल्य असणे आवश्यक आहे. नोकरी ठिकाण हे नंदुरबार नंदुरबारमध्ये असणार आहे. विशेष तज्ज्ञ व वैद्यकीय अधिकारी संवर्गातील अनुक्रमांक एक ते आठ पदांची थेट मुलाखत करिता दिलेल्या पत्त्यावर आयोजित करण्यात आलेली आहे. थेट मुलाखतीकरिता उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व अनुभवाचे मूळ दस्तऐवज व छायां छायांकित प्रत व मुद्दानुसार चलनसह उपस्थित राहावे. इच्छुक उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा पुरावा, पदवी, पदविका प्रमाणपत्र, गुणपत्रिका, कौ काउन्सिल रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र. पाच नंबर शासकीय संस्थांमध्ये के केलेल्या कामाचे अनुभव प्रमाणपत्र, नियुक्ती प्राधि शासकीय संस्थांमध्ये केलेल्या कामाचे अनुभव प्रमाणपत्र नियुक्त प्राधिकाऱ्यांच्या आदेशासह प्रतीसह. सहा सहावा सहावा जात प्रमाणपत्र छायांकित प्रतीसह दिलेल्या पत्त्यांवर पोस्टाद्वारे, कुरिअर अथवा प्रत्यक्षात सादर करावे. म्हणजे इथं डॉक्युमेंट दिलेले आहेत मित्रांनो, तर तर पाहू शकता तुम्ही. तर वयाचा पुरावा पाहिजे, पदवी किंवा पदविका प्रमाणपत्र पाहिजे आणि गुण गुणपत्रिका एक हवी आहे. चौथा नंबर काउन्सिल रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र हवं आहे. पाचवा नंबर शासकीय संस्थांमध्ये केलेल्या कामाचे अनुभव प्रमाणपत्र हवं आहे. सहावा नंबर जात प्रमाणपत्र हवं आहे. इत्यादी डॉक्युमेंट तुमच्याजवळ हवे आहेत. तर शुल्क खुल्या उमेदवारांसाठी रुपये दीडशे रुपये शुल्क आहे आणि राखीव प्रवर्गासाठी शंभर रुपये इतके इतके अर्जासोबत जोडलेले चलन भरून या कार्यालयात एक प्रत अर्जासोबत सादर करावे. चलन सादर केल्यास आपला अर्ज अपात्र चलन सादर न केल्यास आपला अर्ज अपात्र ठरविण्यात येईल. अर्ज स्वीकारण्याची शेवटची दिनांक आहे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत. फक्त अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे ते अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. मुलाखतीची तारीख आहे सहा जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजता. तर अर्ज करण्याचा पत्ता ऐकून घ्या मित्रांनो, तर हा पत्ता खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही अर्ज करत आहात तर या पत्त्यावरती करा. आर ए ए आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नंदुरबार. आर मी अजून एक वेळ सांगतोय, आर ए ए आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नंदुरबार. मुलाखतीचा पत्ता आर ए ए आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नंदुरबार. तर ही होता तिथला ॲड्रेस मित्रांनो. तर काही तुम्हाला हेल्प हवी असली असल्यास किंवा तांत्रिक मदत हवी असल्यास तर वर स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुमची पुरेपूर मदत केली जाईल. तर सर्वांसाठी ऑल the best. ही एक चांगली संधी आहे, उत्तम संधी आहे, कोणीही या संधी गमावू नये हीच माझी अपेक्षा आहे. ठीक आहे, धन्यवाद.